यानंतर बातमी पुण्यातली. पुण्यात क्षुल्लक कारणावरून मायलेकींना मारहाण करणाऱ्या मिलिंद काळेची एक दिवसाची पोलीस कोठडी आज संपत असल्यानं त्याला पुणे सत्र न्यायालयात हजर केलं जाणार आहे. दरम्यान आज शिवसेना नेत्या निलम गोऱ्हे यांनी कोथरूड पोलीस ठाण्यात जाऊन प्रकरणाची माहिती घेतली आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. कोथरूडमधल्या आकाश दर्शन सोसायटीत राहणाऱ्या सेजल सराफ आणि तिच्या आईला कुत्र्यांची पिलं सांभाळली म्हणून सोसायटीतल्या मिलिंद काळेनं लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. मिलिंद काळेचं हे कृत्य CCTV कॅमेऱ्यात कैद झालं होतं. यानंतर थेट जाऊयात पुण्याला. आमचे प्रतिनिधी मिकी घई आपल्यासोबत आहेत. मिकी, मिलिंद काळेवर कठोर कारवाई होण्यासाठी कशा पद्धतीनं पावलं उचलली जात आहेत?
खरंच दीपक, या ठिकाणी आपण काल जी घटना बघितली, या ठिकाणी पूर्ण CCTV footage आपण पाहिलं असेल की कशा प्रकारे कोथरूड जो एक पुण्याचा एकदम पॉश एरिया मानला जातो, महात्मा सोसायटीमधील ही घटना आहे. छोट्या 2 महिन्याच्या कुत्र्याच्या पिलेला त्या ठिकाणी ठेवलं आणि त्यावरून हा सगळा वाद घडला. त्या मिलिंद आरोपी जो आहे मिलिंद काळे यांनी किती अमानुष पद्धतीने त्या मुलीला आणि तिच्या आईला मारहाण केली आणि जवळपास अनेक लोकांनी या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे, नाराजगी व्यक्त केलेली. अशा प्रकारे मुलींना मारहाण केली जाते या ठिकाणी पुण्यामध्ये. त्याचबरोबर अनेक राजकीय पक्षांनी देखील या पोलिसांकडे कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. आपण आहोत पुण्याच्या कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये. आत्ताच या ठिकाणी निलम गोऱ्हे, शिवसेनेचे निलम गोऱ्हे ताई देखील या ठिकाणी आलेले आहेत. ते सध्या आपल्याबरोबर आहेत. त्यांनी या ठिकाणी पोलिसांशी बातचीत केलेली आहे. त्या कुटुंब जे मुली आहे आणि तिच्या आईशी देखील बातचीत केलेली आहे. ते आपल्याबरोबर आहेत नीलमताई, त्यांच्याकडून जाणून घ्या. पोलिसांनी ताई, पोलिसांसोबत तुम्ही आता नक्की काय बातचीत केलेली आहे?
एक तर पहिली गोष्ट म्हणजे ही घटना जी घडली त्या घटनेची त्वरित दखल पोलिसांनी घेतली हे चांगलं झालं, परंतु नंतरच्या काळामध्ये हा आरोपी कायद्याच्या कक्षेनुसार जामिनावर समजा सुटला तर त्याचा जामीन त्याला आत्ता मिळता कामा नये हे एक पहिलं आवश्यक आहे, कारण तो येऊन परत त्या सोसायटीमध्ये असंच दंगा करण्याची शक्यता आहे, साक्षीदारांना धमकावण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पुढच्या काळामध्ये चार्जशीट दाखल होणं, कोर्टाची प्रोसिजर या सगळ्यामध्ये त्यांना कायद्याची माहिती कळावी आणि 6 महिन्याच्या आत या केसचा निकाल लागून या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. या कुटुंब सराफ कुटुंबाला जेव्हा आम्ही विचारपूस काल रात्री केली त्याच्यानंतर असं कळलं की या प्रधान सचिव पाटबंधारे म्हणून जे निवृत्त झाले 2005 मध्ये श्री वडनेरेजी, त्यांच्या या सुकन्या आणि नात आहेत. मुद्दा कोण कुठल्या कुटुंबात असं आहे नाहीये, पण स्त्रीची एखादी गोष्ट पटली नाही तर या पद्धतीने अत्यंत घाणेरडी भाषा वापरून अर्वाच्य पद्धतीने मारहाण करणं, बूट काढून मारहाण करणं हे जे या काळेने कृत्य केलेलं आहे त्याच्यामधून आम्हाला असं जाणवतंय की कोथरूड आणि पुणे शहरामध्ये नागरिक सुरक्षितता मोहीम हाती घ्यावी आणि त्यानुसार आज आम्ही शिवसेनेचे आमचे सगळे पदाधिकारी इथे कोथरूड पोलीस स्टेशनला भेटल्यावर आम्ही सांगितलेलं आहे की आमचे सुद्धा जे स्वयंसेवक सैनिक आहेत ते त्या ज्या सोसायटीमध्ये याच्या पूर्वीच्या काही तक्रारी झाल्या असतील की ज्याची परिणती अजून अशा भयानक वादात भांडणातून मारामारीत होऊ शकते. तर अशा ठिकाणी प्रत्येक इमारत निहाय मदतीचं काम आवश्यक आहे. त्याचबरोबर या लोकांना शिक्षा झाली पाहिजे आणि सुसंस्कृत असणारं जे पुणे आहे ते सुरक्षित कसं होईल या दृष्टिकोनातून पोलिसांना आमचं पूर्ण सहकार्य राहील.
ताई, तुम्ही आता पोलिसांना जशी बातचीत केली असेल, त्यांचे कलम देखील पाहिले असतील, 3 ते 4 कलम, हे कलम योग्य आहेत का त्याला शिक्षा भेटण्यासाठी?
ही कलमं योग्य आहेत, कारण त्यांनी जे भाषा सर्व वापरली, मारहाण केली आहे. विशेष म्हणजे त्यातल्या एका पीडित महिलेचे दात सुद्धा तुटलेले आहेत, याला आपण गंभीर स्वरूपाची इजा म्हणू शकतो. आणि त्या ठिकाणी डोकं आपटलं, एक्सरेमध्ये तसे काही दिसत नाहीये की त्याच्यात अजून काही झालं, पण त्यांच्या जीवाला सुद्धा धोका होऊ शकला असता. आणि म्हणून खरं तर मला असं वाटतं की अटेम्प्ट टू मर्डर पण लावायला हवं होतं का काय, याच्याबद्दल मी वरिष्ठांशी त्यांच्या बोलीन आणि ते करून त्यानुसार मग कायदेशीर सल्ल्यानुसार पुढे कोर्ट सुद्धा याच्याबद्दल मार्गदर्शन करू शकतं. कारण त्या माणसाचं जे कृत्य होतं तिथे जर का एखादी धारदार वस्तू असती तर त्यांनी अजूनही त्या थराला गेला असता. त्यामुळे अशा प्रकारनी प्राणी मित्र आणि आसपासचे लोक यांच्यात जो वादविवाद होतोय, तर मला असं वाटतं प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला कशा पद्धतीने सुसंवाद करता येईल. या घटनेमध्ये तर आरोपीला शिक्षाच झाली पाहिजे, प्रश्न नाही. पण इतरत्रही जे लोक पाळीव जनावरं पाळतायत तर ते मला ॲनिमल लव्हर्सही भेटले, तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही काय काय नियम पाळता त्यासाठी याची पण माहिती द्या, जेणेकरून इतर लोक आणि तुमच्यातले तंटे कमी करता येतील.
खरंच ताई, ती सेजल सराफ जिचे दात तुटलेला आहे ती अतिशय घाबरलेली आहे त्या ठिकाणी आणि वारंवार असे घटने पुण्यामध्ये घडतायत महिलांसोबत, काय असं का?
एक तर मला असं वाटतं की या कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये आता काम चांगलं चाललेलं आहे. CCTNS system Pune शहरात आलेली आहे, पण शहरात जसं नागरीकरण वाढतंय, वेगवेगळ्या प्रकारची लोकं राहायला येत आहेत, त्यावेळेला लोकांच्या अपेक्षाही खूप वाढत चाललेल्या आहेत. आणि अशा वेळेला सुसंस्कृत सुशिक्षित भागांमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून लोक असहिष्णू पद्धतीने वादविवाद करतायत. एका गोष्टीवरून कोण गोळीबार करतो, कोण गाडी अंगावर घालतो, या सगळ्या गोष्टी ज्या घडतायत, तर मला असं वाटतं की यासाठी म्हणूनच या सुसंस्कृत पुण्याला अधिक सुसंस्कृत बनवण्यासाठी एखादा कार्यक्रम हाती घ्यायला पाहिजे.
तर ताईंची मागणी आहे की अजून काही गुन्हे असतील, जर मर्डर, अटेम्प्ट टू मर्डर असा गुन्हा असेल तरी देखील वरिष्ठांशी ते चर्चा करतील आणि ते देखील दाखल करायला लावतील. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याबरोबर मुलीची आई आहे सोनाली, काय सांगताल तुम्ही? ताईंना या ठिकाणी भेट दिलेली आहे, योग्य कलम लावलेत का सगळे? आरोपीला आता एक दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली.
हो, मला असं वाटतं त्याला अजून पोलीस कस्टडी थोडी वाढायला पाहिजे त्याची, कारण त्याने ज्या पद्धतीने त्यांनी त्याची वर्तणूक होती आम्हाला मारण्याची, जर समजा आम्ही आमचा डिफेन्स नसता केला, स्वतःचा सांभाळायचा प्रयत्न नसता केला, आम्ही आमची ताकद नसती लावली, तर मे बी माझा कपापक्ष पूर्णपणे पक्का होता, त्यामुळे अटेम्प्ट टू मर्डर केस ही होऊ शकत होती ती, तर ते व्हायला पाहिजे.
योग्य आहे मग सगळे गुन्हे, काय सांगशील?
मला वाटतंय म्हणजे बाकीचे त्यांनी लावले ते पण बरोबर आहेत, पण अटेम्प्ट टू मर्डर लागायला हवं होतं, कारण की समजा आईचं डोकं तिकडे आपटलं असतं, ती रेजिस्ट करत होती म्हणून राहिलं, समजा आपटलं असतं तर मग नक्कीच लागायला हवं होतं तिकडे. बरोबर आहे.
तर या ठिकाणी स्वतः अनेक पक्ष या जी घटना पुण्यात घडलेली आहे याची कारवाई करा, याची दखल घ्या याची मागणी करतायत. ताई शिवसेनेचे निलम गोऱ्हे ताई देखील या ठिकाणी आहेत.
अजून अटेम्प्ट टू मर्डर असं देखील गुन्हा योग्य कारवाई करा आणि त्याच्यावर लावा असं देखील म्हणण्यात येत आहे. त्याचबरोबर मिलिंद काळे याला आज परत एकदा दुपारी 2:30 वाजता कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे आणि पुढे त्याला पोलीस कस्टडी मिळते, काय शिक्षा होते का जामीन मिळते हे पाहणं आज महत्त्वाचं ठरेल.
नक्कीच मिकी, या सगळ्या संदर्भातली ताजी माहिती तुझ्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.